Hi friends, good morning. ही बघा, श्रव्याने आज छान छान लवकर आंघोळ केली आहे. आज तिची लवकर गुड मॉर्निंग झाली आहे. तर आज आम्ही काय मस्ती करणार नाही Shravya. आज श्रव्याचा ब्लॉग नाही, आज मम्मा आणि Shravya दोघी मिळून तुम्हाला चिकन बनवून दाखवणार आहे. चिकन हरियाली आणि आणि आमचा गावठी रस्सा. प्लीज तुम्ही आणि हा लॉलीपॉप, हां लॉलीपॉप पण बनवणार आहे. तर तुम्ही तो आमचा ब्लॉग कंटिन्यू करा. Bye bye friends. हां, जसं मी तुम्हाला सांगितलं ना, गावठी चिकन आणि गावठी रस्सा करण्यासाठी हे मी चिकन घेतलं आहे आणि बोनलेस चिकन हे मी शीख कबाब करण्यासाठी घेतलेलं आहे. तर गावठी चिकन करण्यासाठी काय काय साहित्य हे तुम्ही बघून घ्या. हे आहे टमाटर, एक टमाटर आहे, दोन कांदे आहेत, अद्रक लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे आणि खोबरं पण टाकणार आहे मी. खोबरं मी आता कापणार आहे, कापलं नाही अजून. आणि शीख कबाब बनवण्यासाठी हे मी पुदिना घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे, अद्रक लसूण, हे चिकन मसाला आहे आणि हा शीख कबाबचा मी स्पेशल मसालाच घेऊन आलेले आहे. तर हे कसं प्रोसेस आहे, कशी आहे ते मी ट्राय करते आहे, ते तुम्हाला दाखवते. तर प्लीज माझा ब्लॉग कंटिन्यू करा. तर गावठी चिकन करण्यासाठी मी कुकर ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल ठेवलं आहे, बघा दिसतंय का तुम्हाला. त्याच्यामध्ये मी आता पहिलं टाकणार आहे कढीपत्ता. मी धुवून घेतलेला आहे अगोदरच कढीपत्ता. थोडासा ह्यातलाच कांदा मी घेणार आहे. आणि त्यानंतर थोडासा टमाटर ह्यातला थोडासा घेणार आहे. तो नंतर मला मसाला करण्यासाठी जो उरलेला आहे तो ठेवणार आहे मी, पण आता फोडणीसाठी मला थोडासा इथे
ए ह्याच्यात जरा देऊ का दोन चार दाणे?
आणि हे बघा, हे दिसते का तुम्हाला, कुकरमध्ये मी फोडणीला टाकला आहे. आता मी आता हे मी मसाला चांगला हलवते. हे मी हे असे मी कुकरमध्ये ते चिकन ठेवलेलं आहे, वरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि नंतर दोन ते तीन शिट्ट्या मी का लावते, आमच्या श्रव्याला सॉफ्ट थोडंसं चिकन लागतं ना त्यासाठी. आता आपल्यासाठी आपण आपण डायरेक्टली शिजवू शकतो, पण लहान मुलांसाठी आपण थोडंसं कुकरला लावलं तर ते बरं असतं, डायजेस्ट डायजेस्ट होतं मुलांना. आणि त्यानंतर मग हे चिकन शिजवून झाल्याच्यानंतर फोडणीची प्रोसेस तुम्हाला दाखवेल मी. हे बघा, आता हे शिजवून झालेलं आहे आणि हा मसाला पण माझा तयार आहे.
हा बघा, हे घाटी रस्सा बनवण्यासाठी हा मसाला आणि हे असं मी अळणी श्रव्याला लागतं ना थोडंसं, तिला सूप काढून ठेवते आणि नंतर मग फोडणीला देते. तर ती फोडणी पण तुम्हाला दाखवते कशी कशी द्यायची असते. दाखवलेलं आहे ना ते तुम्हाला मी ते मी मिक्सरमध्ये ॲड केलेलं आहे. लसूण, अद्रक, पुदिना आणि मिरची हे मी सगळं मॅश करून घेणार आहे. आणि ह्या हरियाली चिकनच्या मॅरिनेशनमध्ये मी मसाले ॲड केलेले आहे जे तुम्हाला दाखवलेले मगाशी. आता त्याच्यानंतर हे पण ॲड करणार आहे मॅश करून झाल्याच्यानंतर. हां, तो जो मसाला मी वाटला होता ना तो मी आता ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, ग्रीन मसाला. आता ह्याला मी छानपैकी सील करून ठेवणार आहे. दोन ते तीन तास मी त्याला मॅरिनेट करून ठेवणार आहे. त्यानंतरची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. हे असं मी फॉईल पेपरने सील करते, छानपैकी त्याला सील करून ठेवते. दोन तास, दोन ते तीन तास सील करून ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवणार आहे ते. फोडणीला मी पहिलं कढीपत्ता टाकला आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या तुमच्याप्रमाणे घ्या हिशोबाने तेलाचं प्रमाण. आमच्या घाटी घाटी मग घाटी लोकांसाठी थोडंसं ऑइलीच लागतं त्या लोकांना, तर्री आली पाहिजे. त्याच्यानंतर हा जो मसाला मी वाटला आहे तो मी ॲड करते. ही अशी फोडणी आता माझी आई देते. हे बघा माझी आई.
हम्म.
मसाला चांगला भाजायचा असतो व्यवस्थित एकदम. त्याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि हा चिकन मसाला टाकला. आता हा आमचा घरचा मसाला आहे, घाटी मसाला, तो मी माझ्या हिशोबाने टाकते. आम्हाला तिखट जास्त लागत नाही, कारण Shravyaला पण खावं लागतं ना, Shravya पण खाते, त्यामुळे मी थोडंसंच दोनच चम्मच टाकते. हे बघा, मी आता घाटी मसाला ॲड केला आहे. आता बारीक गॅसवर तो छानपैकी भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत.
हा आहे घाटी, आमचा सातारा घाटी रस्सा साताऱ्याकडे बनतो असा. मोस्टली आम्हाला असाच आवडतो. आम्हाला ते सुकं मी करते वेगळं, पण रस्सा आम्हाला असाच लागतो, थोडासा ग्रेव्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं ग्रेव्ही टाईप लागतं एकदम असं. म्हणजे आम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर ते खातो. ते जे अळणी पाणी काढलं ना ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. जर एक्स्ट्रा हवं असेल तर थोडंसं गरम पाणी करून मी टाकणार आहे, पण आता याला छानपैकी उकळी येऊन देणार आणि नंतर जर मला रिक्वायरमेंट लागेल की बाबा पाणी थोडं कमी पडते तर मी थोडंसं टाकेल. थोडंसं ह्यातलं मी घट्ट थोडंसं काढून ठेवेल श्रव्यासाठी, आणि आम्हाला तर भाकरीबरोबर लागतं त्यामुळे आम्ही थोडंसं पाणी ॲड करणार ह्याच्यामध्ये. हे बघा छानशी उकळी यायला लागली, सुंदर असं एकदम उकळायला लागलं सगळं मस्तपैकी. अशी सर्विंग मस्तपैकी. आता आम्ही बार्बिक्यू पेटवली आहे. आता आम्ही शीख कबाब बनवायला तयार करायला लागणार आहे. ते धूर येतो म्हणून बघा श्रव्याच्या डॅडीने मास्क लावलाय आणि श्रव्याने.